बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मीक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला, पण त्यांच्या समर्थकांनुसार हा गुन्हा खोटा असून हा राजकीय द्वेषातून प्रेरित आहे. आज या संदर्भात बीड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर काही महिलांनी वाल्मीक कराड यांच्या समर्थनासाठी आंदोलन व उपोषण सुरू केले. या संदर्भातच आता आपण माहिती बघूया. मित्रांनो, 9 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृण खून करण्यात आला. त्यानंतर काही आरोपींना पकडण्यात आले तर काही आरोपी अद्यापही फरार आहेत. त्यानंतर वाल्मीक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मीक कराड सध्या फरार आहेत. गेले 15 ते 20 दिवस झाले वाल्मीक कराड कोठे आहेत याची माहिती कोणालाच नाही. वाल्मीक कराड यांचे तसेच त्यांच्यावर असणाऱ्या काही आरोपींची बँक खाती गोठवण्यात आल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. याच वाल्मीक कराड यांच्या समर्थनात बीडमधील काही महिलांनी उपोषण सुरू केलेले आहे. या उपोषणकर्त्यांचं नाव आहे मयुरी विजयसिंह बांगर. या मयुरी बांगर यांच्या मतानुसार वाल्मीक कराड यांच्यावर असलेले सर्व गुन्हे हे राजकीय हेतूने प्रेरित आहे. वाल्मीक कराड यांचे नाव खराब करून राजकीय फायदा करून घ्यायचा आहे असे मयुरी बांगर यांचे मत आहे. काही लोक जाणीवपूर्वक वाल्मीक कराड यांना मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमागे जोडत आहेत. 28 डिसेंबर 2024 रोजी सर्वपक्षीय व तसेच बीडच्या जनतेने एक भव्य असा मोर्चा काढला. या मोर्चात सर्वपक्षीय नेते तसेच मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील सुद्धा उपस्थित होते. तसेच छत्रपती संभाजीराजे, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड तसेच अनेक नेते या आंदोलनात उपस्थित होते. मित्रांनो, जरी वाल्मीक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल असला तरी ते फरार का आहेत, ते मीडियासमोर का येत नाही? तसेच पोलीस प्रशासनाला 11 डिसेंबर नंतर जेव्हा त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे तेव्हापासून वाल्मीक कराड काय म्हणून येत नाहीत हा एक मोठा प्रश्न आहे. वाल्मीक कराड हे राष्ट्रवादी काँग्रेसचे एक पदाधिकारी असून ते परळीचे माजी उपनगराध्यक्ष सुद्धा आहेत. वाल्मीक कराड यांचा राजकीय वरदहस्त बीड जिल्ह्यात आहे. मित्रांनो, एखादा सामान्य नागरिक जर खंडणीच्या गुन्ह्यात असता तर त्याला एव्हाना कधीच पकडले गेले असते व तुरुंगात टाकले असते. पण वाल्मीक कराड हा मिळून का येत नाही? गेले 19 दिवस तो फरार आहे. तो कुठे आहे याचा थांगपत्ता कोणालाही लागत नाही. मित्रांनो, जर बघायला गेलं तर वाल्मीक कराड याच्या सोशल मीडियाच्या पोस्टवरून लक्षात येते की त्यांचे लास्ट लोकेशन हे उज्जैन होते. उज्जैननंतर ते कुठे गेले, तसेच ते जर एका पक्षाचे पदाधिकारी आहेत तर ते समोर का येत नाही समाजात अशा लोकांना समर्थन करणाऱ्या लोकांनी एवढा फक्त विचार केला पाहिजे, जर त्यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही तर ते समोर काय येत नाही. मित्रांनो, काही मीडिया हाऊसेसने दिलेल्या माहितीनुसार वाल्मीक कराड यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. यात 307 सारखा गंभीर गुन्हा देखील दाखल आहे. अशातच वाल्मीक कराड यांना सपोर्ट करण्यासाठी उपोषणकर्त्या मयुरी बांगर ह्या बीड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे आंदोलनासाठी बसल्या आहेत. मित्रांनो, आता आपण विचार करण्याची गरज आहे की समाज कुठे चाललेला आहे, सामान्य माणसाला न्याय मिळू शकेल का? तसेच आपण सर्वांनी अशा प्रकरणावर आवाज नक्की उठवला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा pahila number.